नमस्कार मित्रांनो, Divvya Sanskruti या चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, पंचांगानुसार यावर्षी 24 मार्च रोजी होलिका दहन होणार आहे. 24 मार्च रोजी रात्री 11 वाजून 13 मिनिटांपासून ते 12 वाजून 27 मिनिटांपर्यंत होलिका दहनाचा शुभ मुहूर्त असेल. फाल्गुन महिन्यातील येणारी पौर्णिमा ही होळी पौर्णिमा म्हणून ओळखली जाते. होळी या सणाला महाराष्ट्रात शिमगा या नावाने ओळखतात. मित्रांनो, नारळ हे लक्ष्मी मातेचे प्रिय फळ आहे, त्यामुळे त्याला श्रीफळ म्हणूनही ओळखले जाते. नारळाच्या वापराने केवळ आपले आरोग्य सुदृढ राहते असे नाही, तर आयुष्यातील अनेक समस्या दूर करण्यासाठीही नारळाचे उपाय तुम्हाला लाभदायक ठरू शकतात. नारळाशी संबंधित अनेक उपाययोजना वर्षानुवर्षापासून केले जात आहेत. पूजेमध्ये श्रीफळ ठेवण्यापासून ते एकाक्षी म्हणजेच एक डोळ्याच्या नारळ यासंबंधी विशिष्ट महत्त्व आहे. आपल्या गरजेनुसार तुम्ही नारळाचा वापर करून आपल्या समस्या दूर करू शकता. या उपायांना कोणताही वैज्ञानिक आधार नसून या केवळ मान्यतांवर आधारित आहे. मित्रांनो, लक्ष्मी मातेचे दुसरे नाव म्हणजे श्री, म्हणजेच नारळाचा थेट संबंध लक्ष्मी मातेसोबत आहे. त्यामुळे नारळाचा वापर कित्येक स्वरूपात केला जातो व त्याला अतिशय पवित्र व शुद्ध मानले जाते. हिंदू धर्मामध्ये कोणत्याही शुभकार्याच्या सुरुवातीला नारळ फोडण्याची परंपरा आहे. असे केल्यास लक्ष्मी मातेचा आशीर्वाद मिळतो. मित्रांनो, जर आपल्या घरामध्ये आर्थिक समस्या आहेत, पैसा टिकत नाही, आर्थिक अडचणी आहेत, पैसा येत नाहीत, या सर्व समस्या दूर करण्यासाठी काही तांत्रिक उपाय आपल्या धर्मशास्त्रांमध्ये सांगितले आहेत आणि हे उपाय होळी या तिथीला केल्यामुळे त्याचे फळसुद्धा चांगले प्राप्त होते. होळी ही पौर्णिमेच्या रात्री असल्यामुळे माता महालक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी या पौर्णिमेच्या रात्री काही खास उपाय केले जातात, जेणेकरून माता महालक्ष्मी प्रसन्न होईल व आपल्यावर कृपा वर्षाव करेल. म्हणूनच मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत होळीमध्ये नारळ कसा अर्पण करावा. मित्रांनो, होळीच्या दिवशी सर्वप्रथम आपल्याला 1 रुपयाचा शिक्का म्हणजेच नाणे घ्यायचे आहे आणि ते नाणे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. या नाण्यासोबतच आपल्याला नारळ घ्यायचा आहे, ज्या नारळाला अखंड शेंडी असेल, ज्या नारळाला अखंड शेंडी असायला हवी, तसेच त्या नारळात व्यवस्थित पाणी असेल. होळीच्या दिवशी ज्यावेळी तुम्ही तुमच्या घराशेजारी होळी पेटवली जाईल त्यावेळी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. हा उपाय करत असताना आपल्याला होळीजवळ जाऊन होळीची विधिवतपणे पूजा अर्चा करून होळीला नैवेद्य दाखवून होळीकडे प्रार्थना करून त्यानंतर हा उपाय करायचा आहे. मित्रांनो, होळीची पूजाविधी, मंत्र, होळीच्या दिवशी कोणती कामे करावीत, कोणती कामे करू नयेत याविषयीचा व्हिडिओ याआधी आम्ही बनवला आहे. तो जर व्हिडिओ आपण बघितला नसेल तर तो व्हिडिओ देखील आवर्जून बघा. मित्रांनो, होळीची पूजा करून झाल्यानंतर आपल्याला आपल्या घरामध्ये परत यायचे आहे आणि त्यानंतर नारळावर तो 1 रुपयाचा शिक्का ठेवून तो नारळ घेऊन आपल्या घराच्या मुख्य दरवाजासमोर उभे राहायचे आहे आणि त्यानंतर 1 रुपयाचा सिक्का ठेवलेला नारळ आपल्याला आपल्या घरावरून 7 वेळा गोलाकार फिरून घ्यायचा आहे, म्हणजेच आपल्या घरावरून उतरून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपल्या घरावरून 7 वेळा हा नारळ उतरवून घेतल्यानंतर आपल्याला हा नारळ आपल्या घराशेजारी पेटणाऱ्या होळीमध्ये 1 रुपयाच्या शिक्क्यासहित टाकायचा आहे. मित्रांनो, अगदी मनापासून आणि विश्वासाने हा उपाय अवश्य करा. हा उपाय करताना कोणताही मनामध्ये वाईट विचार आणू नका. मित्रांनो, होळीच्या दिवशी हा उपाय अवश्य करा. आपल्या घराला लागलेली दृष्ट तसेच जर आपल्या घरामध्ये काही नकारात्मक ऊर्जा असेल तर या उपायामुळे ती निघून जाते आणि घरामध्ये सकारात्मकता प्रवेश करते आणि त्याचबरोबर घरामध्ये अखंड लक्ष्मीचा यामुळे वास राहतो. घरामध्ये असणारी माता लक्ष्मी आनंदी होते. तसेच मित्रांनो, तुम्हाला जर कधी स्वतःच्या घरातच एकटं वाटत असेल किंवा घरामध्ये नकारात्मक ऊर्जा वाढली आहे असे जाणवत असेल तर तुम्ही एक नारळ घेऊन त्यावर काजळाचा टिळा लावावा व नंतर तो नारळ घरातील कानाकोपऱ्यात फिरवून नदीमध्ये विसर्जित करावा. असे केल्यास घरातील आनंद परत येईल व सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल. तसेच जर काही कारणास्तव तुमच्या व्यापारात सतत तोटा होत असेल आणि मोठी गुंतवणूक व अतिशय कष्ट करूनही तुम्हाला योग्य फळ मिळत नसेल तर गुरुवारी एक नारळ पिवळ्या कपड्यात गुंडाळून त्यात जानवे आणि सफेद रंगाची मिठाई ठेवून श्री विष्णूंच्या मंदिरात जाऊन हे अर्पण करावे. असे केल्यास तुमचा व्यापार सुरळीत होईल व लाभ मिळू लागेल. मित्रांनो, आम्ही अपेक्षा करतो की आम्ही सांगितलेल्या माहितीचा तुम्हाला सर्वतोपरी लाभ होईल. माहिती आवडली असल्यास ही माहिती तुम्ही मित्रपरिवाराबरोबर शेअर करा आणि अजूनही जर तुम्ही Divvya Sanskruti या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.